मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाने आज तिसरा दिवस गाठलाय. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी जाहीर केले की आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. उद्यापासून पाणी घेणंही बंद करणार आणि खडक आमरण उपोषण सुरू करणार. Azad Maidan परिसरात लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे अशा घोषणा दुमदुमत आहेत. आंदोलकांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था कमी पडत असल्याने गावागावातून आणि मुंबईतील नागरिक, व्यावसायिक पुढे येऊन भोजन व्यवस्था करतायत. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली, मात्र त्यात नेमके काय ठरले हे अजून स्पष्ट झाले नाही. जरांगे आपल्या मागणीवर ठाम आहेत आणि लढा आणखी तीव्र होण्याची चिन्हे आहेत.
असं माननीय जरांगे पाटीलांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका, जनतेला त्रास होईल असं करू नका. मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील, तर ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना.
जरांगे पाटील
त्याच्यामध्ये मला वाटत नाही. आणि स्वतः ते जरांगे पाटीलच सांगतायत, मला वाटतं त्यांच्या आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल, याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे.
जरांगे पाटील असं म्हणाले की बैठका सुरू आहेत, मात्र अंमलबजावणी होत नाही. उद्यापासून मी पाणी सुद्धा बंद करणार आहे, कठोर उपोषण सुरू करतोय.
पाणी सुद्धा घेणं बंद करणार आहे.
नाही असं आहे की म्हणून त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे किंवा आमच्या न्यायमूर्ती महोदयांच्या समोर त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत म्हणून आम्ही आज बसलो ना. म्हणजे रविवारी आम्ही सुद्धा काही सुट्टी घेतलेली नाही आहे किंवा कोणी मंत्री महोदय गावाला गेले नाहीत, यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलोय. पुन्हा आज ॲडव्होकेट जनरल साहेबांनी विनंती केली रविवार असताना आपण वेळ द्या, म्हणून त्यांनी आता पाच वाजता वेळ दिलेली आहे. यासाठीच आम्ही सगळे एकत्र चर्चा करतोय की मार्ग निघा म्हणून.
साहेब, काल
राजकीय नेत्यांच्या
चंद्रकांत,
काल काल एक मिनिट शरद पवार यांचं एक विधान होतं की शासनाला त्यांनी अशी टीका केली आहे की बहात्तर टक्के द्यावं, केंद्राने या संदर्भातली मंजुरी द्यावी.
भेटीगाठीचा
परत हे विधान करून अजून काही मतप्रवाह बदलायचा प्रयत्न केला जातो का, की सरकारला कोंडी केली
घटनेत
तमिळनाडू.
जाते?
घटनेत बदल करून हे केलं जाऊ शकतं असं त्यांनी सूचित केलंय.
असं आहे, मला शरद पवारांचं नेहमी आश्चर्य वाटतं की ते राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री होते, मग चौऱ्याण्णव साली मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना त्यांच्या हे काय लक्षात आलं नाही की आपण त्यावेळी मराठा समाज अंतर्भाव करा म्हणून. दहा वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते, त्यावेळी केंद्रामध्ये यू युपीचं सरकार होतं, राज्यामध्ये युपीचं सरकार होतं. दहा वर्ष त्यांना समजलं नाही का, लक्षात आलं नाही का त्यांना की घटना घटनेत बदल करून देऊ शकतो आपण? कारण मराठा समाजाची मागणी आरक्षणाची आज नाही ना, ती जुनीच मागणी आहे. म्हणजे आपल्या स्वतःकडे ज्यावेळी जबाबदारी होती त्यावेळी ती जबाबदारी पूर्ण केली नाही. आज आज या प्रश्नावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करतायत, हे दुर्दैव आहे. एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यानं त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे.
दोन का की ते
चंद्रकांत
त्यांनी
सरसकट असं ओबीसी मधून खरं ह्यांना आरक्षण देणं शक्य होऊ शकतं सरकार?
हे हे बोलावं ना शरद पवार साहेबांनी किंवा त्यांच्या विका महाविकास आघाडी लोकांनी सांगावं ना की मराठा आपल्या ओबीसीमध्ये मराठा समाज आरक्षण देता येईल, जाहीर करा त्यांनी भूमिका. त्याच्यावर काही बोलत नाही. मग घटना दुरुस्त केली पाहिजे, ही काय हे असं आहे, ही हे ज्ञान ज्ञानदानाचं काम द्यायचं काही त्यांच्याकरता त्यांनी देऊ नये आम्हाला. जी मागणी समाजाची आहे की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यावं, देता देता शरद पवारांनी सांगा, पवार साहेबांनी घेऊ आम्ही देऊ देऊ दिलं पाहिजे. इतकं म्हणजे त्याला घटना दुरुस्तीपर्यंत जायची गरज नाही ना.
नाही, त्यांनी दोन दिवसांपूर्वी जेव्हा प्रश्न विचारला गेला त्यावेळेला भूमिका याबद्दल काही स्पष्ट केली नाही. मात्र आज असं देखील सांगितलं जातं की स्वतः शरद पवार आझाद मैदानावर जाऊन जरांगेंची भेट घेणार आहे.
असे कोणी कोणा कोणी कोणाला भेटू शकतो ना, त्यांनी भेट घेणं काही वावगं नाही आहे. भेट घेतलं जरांगे पाटलांना भेट घेतल्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांना हाच प्रश्न विचारला पाहिजे, ठीक आहे मला भेटायला आलं बरोबर आहे, पण तुम्ही मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देऊ शकता एकदा जाहीर करा हो का नाही म्हणून, एवढीच अपेक्षा आहे. बाकी काय आम्हाला त्या त्या भेटीमध्ये कुणी भेटावं ना भेटावं हा प्रश्न कुठे येतो?
सोयीचं राजकारण होतं म्हणायचं का?
शरद पवार यांच्या पक्षाकडनं मंडल यात्रा ही कुठेतरी आपल्याला चालू असल्याचं पाहायला मिळालेलं होतं, ती स्थगित करण्यात आली. त्यानंतर जे त्याचे प्रमुख होते राजापूरकर, ते थेट जाऊन त्या व्यासपीठावर जातात आणि सांगतात आमचा पाठिंबा आहे. नेमकं याकडे कशा प्रकारे बघायचं? एकीकडे कुठेतरी दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा हा प्रयत्न.
नाही, मी त्यावर भाष्य करणार नाही. मला खरं या प्रश्नात राजकारण मला करायचं नाही, ज्यांना राजकारण करायचं त्यांना करू द्या. आम्हाला हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून शासनाची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आमची पावलं पडतायत. एकदा आमची आज बैठक झाली की त्यानंतर मला वाटतं शासनाची भूमिका आपल्याला मांडता येईल.
सोयीचं राजकारण होतं या सगळ्या संदर्भामध्ये,
कारण कुणीही जे आझाद मैदानावर
नाही,
जे कोणी जात आहे.
जात आहेत ते ओबीसीतून आरक्षण मिळावं का याबद्दल कुणीही स्पष्टपणे भाष्य करत नाही.
माझं मला तेच सांगणं आहे ना, जरांगे पाटलांना माझी हीच विनंती आपल्या माध्यमातून की जे येतात हे राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांना हा प्रश्न विचारा पहिल्यांदा, मग तुम्ही त्यांचा हेतू काय आहे, अरे आमचा पाठिंबा आहे, दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे. पण एकदा एका बाजूला यात्रा काढायच्या आणि दुसऱ्या बाजूला पाठिंबा द्यायचा, मला वाटतं हे जे राजकारण चाललेलं आहे त्यातून मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकारही करतायत. त्यांना प्रश्न तेवढ ठेवायचा आहे, सोडवायचा नाही. आमच्या सरकारची भूमिका मात्र हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय.
काल तुमच्याकडे खरं तर बीडमधले आमदार सगळे आले होते भेटायला, त्यांनी पण एक अशी प्रामुख्याने मागणी केली की ज्यांच्याकडे सात बारा आहेत आणि ज्या सात बारा आहेत त्यांना लगेच कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात यावं. कसं बघतं? कारण की ही नव्याने एक मागणी त्या आमदारांनीच केलेली आणि ते सगळे सत्तेतले आमदार आहेत.
आता नाही असं आहे की त्यांची मागणी बरोबर, मागणी केली माझ्याकडे बरोबर आहे, पण त्याच्यातलं वास्तव काय कायदेशीर आपल्याला करता येईल, करता येईल, नाही करता येणार नाही, आम्ही सगळं तपासून पाहतो ना. आणि आल्या सगळ्या सूचनांचं स्वागतच आहे.
सर पण
शेवटी हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आमचा जो प्रयत्न आहे त्याला अशा काही सूचना येत राहतात वेगवेगळ्या माध्यमातून, त्याचा आम्ही नेहमी विचार करतो.
सर पण कुठेतरी राजकीय आरक्षण मिळावं यासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे का?
साहेब
कारण शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक आरक्षणासंदर्भात
नाही, मला वाटतं आता ह्या सगळ्या या सगळ्या विषयावर
असं चंद्रकांत दादा म्हणाले की हा खटाटोप राजकीय आरक्षणासाठी चाललाय असं स्वतः चंद्रकांत दादा पाटील म्हणाले.
आरक्षण चंद्रकांत पाटील म्हणतात.
ते समितीमध्ये पण आहेत.
नाही, चंद्रकांत दादा आमच्या समितीत काही चर्चा करताना मुद्दा मांडलेला नाही त्यांनी, त्यामुळे त्याच्यावर मी काही बोलणार नाही.
साहेब.
Maharashtra T V twenty four करिता लक्ष्मण कांबळे, मुंबई.